नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 1 सप्टेंबर 2025पासून नियम बदल. होय, सप्टेंबर महिन्यापासून पैशाशी संबंधित अनेक मोठ्या नियमामध्ये बदल होणार आहे, ज्याचा थेट परिणाम सामान्य लोकांच्या खिशावर आणि दैनंदिन जीवनावर होईल. यामध्ये आयकर रिटर्न्स ITR भरण्याची शेवटची तारीख, आधार कार्ड अपडेट, UPSमध्ये बदल करण्याची शेवटची तारीख आणि क्रेडिट कार्डशी संबंधित नवीन नियमाचा समावेश आहे. हे बदल वेळेवर जाणून घेणे महत्त्वाचे आहे. जर तुम्ही महत्त्वाचे काम वेळेवर पूर्ण केले नाही तर तुम्हाला अडचणीचा सामना करावा लागू शकतो. तर चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर 1 सप्टेंबर 2025पासून 6 मोठे बदल आपण या ठिकाणी पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर पहिली आहे ITR दाखल करण्याची शेवटची तारीख. ज्यांनी आयकर रिटर्न म्हणजे ITR भरले नाही त्यांच्यासाठी सरकारने उशिरा दाखल करण्याची शेवटची तारीख 30 सप्टेंबर 2025 ही निश्चित केली आहे. जर तुम्ही या तारखेपर्यंत रिटर्न भरला नाही तर तुम्हाला विलंब शुल्क आणि व्याजसुद्धा भरावे लागणार आहे. आता आपण 2 नंबरची अपडेट पाहूया. आधार कार्ड अपडेट. होय, UIDAIने आधार कार्ड अपडेट करण्याची शेवटची तारीख 14 सप्टेंबर 2025 ही निश्चित केली आहे. यानंतर तुम्हाला आधार अपडेट करण्यासाठी शुल्क भरावे लागेल. जर तुमच्या आधारमध्ये नाव, जन्मतारीख, पत्ता किंवा मोबाईल नंबर चुकीचा असेल तर तो वेळेत अपडेट करा, असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर आता आपण 3 नंबरची अपडेट पाहूया. 3 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर NPS वरून UPS वर स्विच करण्याची शेवटची संधी आहे. होय, सरकारने कर्मचाऱ्यांना NPS वरून UPSमध्ये स्विच करण्याचा पर्याय या ठिकाणी दिलेला आहे. त्याची अंतिम मुदत 30 सप्टेंबर 2025 आहे. म्हणजेच जर तुम्हाला नवीन पेन्शन योजना UPS निवडायची असेल तर तुम्हाला या तारखेपर्यंत फॉर्म भरावे लागेल. आता पुढची अपडेट पाहूया. चांदीवरील नियम. 1 सप्टेंबरपासून चांदीचे दागिने खरेदी करणाऱ्यासाठी एक नवीन नियम लागू होईल. आता ग्राहकांना 2 पर्याय असतील, ते हॉलमार्क केलेले चांदी किंवा हॉलमार्क नसलेले चांदी खरेदी करू शकतात.
BISने चांदीच्या दागिन्यांसाठी देखील हॉलमार्किंग सुविधा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे, परंतु सध्या हा नियम अनिवार्य नसेल तर तो ऐच्छिक असेल. FD नियमामध्ये बदल. सध्या अनेक बँका विशेष मुदत ठेव FD योजना चालवत आहेत, ज्याची शेवटची तारीख September 2025 आहे. म्हणजेच जर तुम्हाला FDमध्ये गुंतवणूक करायची असेल आणि चांगला व्याजदर मिळवायचा असेल तर 30 सप्टेंबरपूर्वी इंडियन बँक आणि IDBI बँकेच्या या विशेष FD योजनामध्ये गुंतवणूक करणे आवश्यक आहे.
आता 6 नंबरची अपडेट पाहूया. SBI credit कार्डमध्ये बदल. 1 सप्टेंबरपासून SBI credit कार्डच्या रिवॉर्ड्स पॉईंट्स प्रोग्राममध्ये बदल करण्यात आला आहे. आता ग्राहकांना प्रत्येक प्रकारच्या खरेदीवर पॉईंट्स मिळणार नाहीत. डिजिटल गेमिंग, सरकारी वेबसाईट आणि काही निवडक व्यापारावर केलेल्या व्यवहारावर रिवॉर्ड्स पॉईंट मिळणार नाहीत. या बदलाचा लाखो SBI कार्डधारकावर परिणाम होईल, कारण पूर्वी हे सर्व खर्च रिवॉर्ड पॉईंट्समध्ये समाविष्ट होते.